तर मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया आणि पोस्ट ऑफिसमध्ये खाते असणाऱ्या ग्राहकांसाठी तसेच 12 नॅशनल ज्या बँका आहेत तर या बँकेसाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून नवीन नियमावली आता जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये आता पैसे ठेवण्याचे लिमिट सांगण्यात आलं आहे. जर असं करता एक ठराविक रकमेपेक्षा जास्त तर तुम्ही बँक ऑफ इंडिया किंवा पोस्ट ऑफिस बँका आता पुढे सांगणार आहे, तर त्या 12 बँकेमध्ये ठराविक रकमेपेक्षा जास्त रक्कम ठेवली तर तुमची रक्कम सरकारकडून जप्त करण्यात येणार आहे आणि वरून तुम्हाला दंडसुद्धा करण्यात येणार आहे. 2025 या वर्षात या महिन्यामध्ये सर्वात मोठे बदल दोन मोठ्या सरकारी बँकेमध्ये आणि 12 सरकारी बँकेमध्ये आता बदल करण्यात आलेला आहे. देशातील सर्वात मोठ्या 4 बँका, त्यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया आणि 2 नंबरची बँक आहे पोस्ट ऑफिस बँक, 3 नंबरची बँक आहे bank of Maharashtra, bank of India. या 4 बँकेमध्ये जर तुमचं पण खातं असेल तर तुम्हाला तुमच्या या बँकेच्या खात्यामध्ये किती पैसे ठेवायचे आहे, जर करता सरकारने सांगितले या नियमाच्या बाहेर जाऊन तुम्ही पैसे बँकेमध्ये ठेवले तर हे पैसे तुमचे सरकारकडून जप्त करण्यात येणार आहे. मग मित्रांनो, कोणते नियम नवीन लागू केले आहेत आणि तुम्हाला किती पैसे तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये ठेवायचे आहे, कोणती लिमिट सांगितण्यात आली आहे या ठिकाणी नक्की बघायचं आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया आणि पोस्ट ऑफिस बँक तसेच अजून पण बँका आहेत, या बँकेच्या ग्राहकांसाठी तातडीची सूचना रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने केली आहे. आता बँकेच्या खातेधारकांसाठी निमित्त करण्यात आले आहे. त्यामुळे मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया बँकेमध्ये पैसे ठेवण्याचं नेमकं कोणता नियम लावण्यात आला आहे, तसेच पोस्ट ऑफिसमध्ये जर तुमचं खातं असेल तर त्यामध्ये ठेवण्याचे किती लिमिट आता लावण्यात आलं आहे, तसेच महाराष्ट्र बँक ऑफ इंडिया अशा प्रकारच्या 12 बँका जर आहेत तर या 12 बँकांना सरकारने कोणते नवीन नियम व कोणता लिमिट लावलं आहे. त्यामुळे तुमच्या या 12 बँकेमध्ये तुमचं जर खातं असेल तर नेमकं तुम्हाला किती पैसे तुमच्या बँकेमधून इथून पुढे ठेवायचं आहे नक्की बघायचं आहे. जर असं करता तुम्ही जर हे लिमिट क्रॉस केली म्हणजे या लिमिटच्या बाहेर जाऊन व्यवहार केला किंवा बँकेत पैसे ठेवले तर सरकारकडून आता ते जप्त करण्यात येणार आहे, कारण सरकारने लावले आहे पैशाचे लिमिट आणि जे तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचे आहे. तर बघा मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा पाहूया की कोणकोणत्या बँकेसाठी आता लिमिट लावण्यात आले आहे. तर त्या 12 बँका कोणकोणत्या आहेत, तुमच्या गावामध्ये खाते उघडले आहे का, तर या 12 बँकेच्या आधी सरकारकडून जाहीर करण्यात आलेले आहे. तर या आता ओळीने पाहूया या 12 बँका कोणत्या आहेत, त्यानंतर लगेच पाहूया लिमिट किती ठेवले आहे. पहिली बँक आहे युको बँक, दुसरी बँक आहे इंडियन बँक, तर तिसरी बँक आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया, चौथी बँक आहे युनियन बँक, पाचवी बँक आहे ॲक्सिस बँक, सहावी बँक आहे HDFC bank, सातवी बँक आहे बँक ऑफ इंडिया, आठवी बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, तर नववी बँक आहे पोस्ट ऑफिस, दहावी बँक आहे पंजाब नॅशनल बँक. तर आता एक अशी तुम्ही चूक केल्यास तर पैसे जप्त होणार आहे. बँक खात्यात आता यापेक्षा जास्त पैसे ठेवता येणार नाही. कोणत्याही बँकेत तसेच पोस्टात तुमचं खातं असेल तर सावधान व्हा. रिझर्व्ह बँक तसे आयकर विभागाचे नवीन नियम आता लागू झाले आहेत. मागील 8 वर्षाचे व्यवहार आता तपासले जात आहेत. आयकर विभाग तसेच रिझर्व्ह बँकेची नजर आपल्या बँक खात्यावर आहे. आता यापेक्षा जास्त रक्कम बँक खात्यामध्ये ठेवता येणार नाही. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आता बँक खात्यातील पैसे जप्त करण्याची तयारी करत आहे. रिझर्व्ह बँकेने एक पत्रकानुसार माहिती दिलेली आहे. हा नियम 1 जानेवारी 2025 पासून लागू झाले आहेत आणि त्याची कारवाई आत्ता सुरू झाली आहे. आता किती पैसे जास्तीत जास्त तुम्ही बँक खाते ठेवू शकता, किती पैसे तुम्ही बँकेतून काढू शकता, दोन बँकेत खाते असेल, एकापेक्षा जास्त खातेदार असणाऱ्या देखील एक मोठा प्रॉब्लेम होणार आहे. तुम्ही जर एकापेक्षा जास्त बँक खाते उघडले असतील तरी देखील हे नियम जाणून घ्यावे लागतील, कारण चुकीचे जर तुम्ही सापडला तर तुमची माहिती सापडली तर तुमच्या बँक खात्यात पैसे वळवले जातील, तुमच्या बँक खात्यातील पैसे जमा करून घेतले जातील. आणि आता एक आयकर विभागाकडून विभाग मागितले आहे. 8 वर्षाचे व्यवहार तुमच्या बँक खात्यावर तपासले जात आहे. या माध्यमातून आता नोटीस यायला सुरुवात झाली आहे, कारवाईला सुरुवात झाली आहे. देशातील असंख्य लोकांच्या खात्यातील पैसे जप्त देखील केले जात आहे. आता जर तुमचे पैसे जप्त होऊन द्यायचे नसेल तर हा व्हिडिओ फक्त 2 मिनिट लक्षपूर्वक पहा, कारण की जे हे नियम आहेत हे सर्वसामान्य माणसाच्या फायद्यासाठी आहेत. बँक व्यवहाराच्या संदर्भात 3 ते 4 नवीन नियम लावले आहेत. त्याच्यासाठी एक नवीन नियम, एकापेक्षा जास्त जर एकापेक्षा जास्त बँक खाते, 2 बँक खाते, 3 बँक खाते असतील तर तुमच्यासाठी धोक्याची घंटा आहे. जर तुम्ही तुमची FD केली असेल, मुदत ठेव ठेवली असेल, मग बँकेमध्ये किंवा पोस्टात पैसे ठेवले असतील तरी देखील तुमचं नुकसान होऊ शकतं. हाच व्हिडिओ तुमचं नुकसान टाळू शकतं, कारण की आता कोणत्या बँक खातेधारकांवर कारवाई होणार, कोणत्या बँक खात्याचे पैसे डायरेक्ट जप्त केले जाणार आहे हे आता तुम्हाला जाणून घ्यावे लागेल आणि त्यानुसार एक काम तुम्हाला अर्जंट करावे लागणार आहे. त्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ फक्त 2 मिनटं पाहायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया. अतिशय महत्त्वाचा नियम मला आता पाहायचा आहे. नियमामध्ये भरपूर बदल केला आहे. आता आपण सर्व नियम लक्षपूर्वक आता समजून घेणार आहोत. आता पहिला नियम आहे पहा की मर्यादा, पैशाची मर्यादा असणार आहे ती एक नवीन लिमिट जाहीर झाली आहे. आता उदाहरणार्थ तुम्ही तुमच्या बँकेमध्ये पैसे ठेवता, पैसे काढता, बरेच वेळा वापरतात, ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करतात, कॅशमध्ये ट्रान्झॅक्शन करता. मग आता एक नवीन नियम आला आहे. आता तो नियम असा आहे की ज्या अंतर्गत तुम्ही एका वर्षामध्ये बँक खात्यामध्ये किती पैसे ठेवायला पाहिजे, किती पैसे काढायला पाहिजे, याच्याविषयी जो महत्त्वाचा नियम आहे तो एकदा समजून घेऊयात. आणि एक पुढचा नियम अतिशय धक्कादायक आहे. एक जर चुकी तुम्ही करताना सापडले तर तुमचे पैसे जप्त होणार आहे. पहिल्या नियमात जर सापडले तर नुसता दंड होणार नाही, पण दुसऱ्या मात्र सापडला तर डायरेक्ट पैसे जप्त होणार आहे आणि कुठलीही नोटीस येणार नाही. काही आता पहिला नियम आहे. पहिला नियम आहे की ज्याचे एका खातं आहे किंवा जास्त खाते काढलेले नाही, पण बँक व्यवहाराची मर्यादा त्याच्यासाठी लावण्यात आली आहे. आता पहा, बँक वरची मर्यादा कशा पद्धतीने असते, एका वर्षात किती जास्तीत जास्त पैसे तुम्ही ठेवू शकता. आता पहा काय आहे तो नियम. आता पहा, बँक व्यवहारासाठी एक मर्यादा निश्चित करण्यात आलेली आहे. आयकर विभागाची माहिती पुस्तिका आहे, त्यामध्ये स्पष्ट दिले आहे. बघा, आता एका वर्षात किती पैसे ठेवता येणार आहे, तर तुम्ही आर्थिक वर्षामध्ये आता बघा या महिन्याच्या तारीख आहे, तर या काळात तारखेपर्यंत पुढील वर्षाचे सेम याच तारखेपर्यंत या काळापर्यंत तुम्ही बँक खात्यात 10 लाख रुपयेपेक्षा जास्त रोख रक्कम जमा करू शकत नाही. 10 लाख रुपयांची मर्यादा ठेवण्यात आली आहे, नाहीतर तुम्हाला इतर विभागाकडून नोटीससुद्धा येऊ शकते. मग तुम्ही म्हणाल 10 लाखपेक्षा जास्त व्यवहार आम्ही करायचं नाही तर का? तर घाबरू नका. तर तुमच्याकडे जर पैसे कुठून आले, तुमच्याकडे पैशाचे स्रोत कुठून आले, पैसे नेमके कुठून आले आहे, तर हे जर तुम्ही सिद्ध करत असाल तर तुम्ही करोडो रुपयांचा तुम्ही पैसे नेमके कुठून आले, कशासाठी आले. आता हा पहिला नियम आहे. आता दुसरा नियम आहे दोन खातेधारकांसाठी आहे, ज्यांना 2 बँक खातं आहे, 3 बँक खातं आहे, 4 बँक खातं आहे, म्हणजेच एकापेक्षा जास्त खातेधारकांसाठी दुसरा नियम आहे. तिसरा नियम आहे खूप धक्कादायक आहे. तिसरा नियम सगळ्यांसाठी आहे, म्हणजेच कोणतीही बँकेत आता असू दे, एक असो किंवा दोन असो, पण जर एक जरी चुकीचा झाला तर डायरेक्ट पैसे जप्त करण्याचा आदेश 1 जानेवारी 2025 पासून आलेला आहे. पहा, जर हा नियम पाळला तर डायरेक्ट पैसे जप्त होतील, पण दुसरा नियम हा पाळला नाही तर दोन बँक खातेधारकांसाठी. आता पहा, एकापेक्षा जास्त खातेदार तुम्ही जर असाल तर त्यांच्यासाठी एक नवीन नियम आणलाय. तो कशासाठी आहे? तो मोबाईल नंबर लिंकिंगच्या बाबतीत आहे. तर बरेचसे लोक आहेत, पोस्ट खातं उघडतात, स्टेट बँक उघडतात, वेगवेगळे खाते उघडतात, खाते भरपूर खाते असतात. तर बऱ्याच वेळा असं होतं, एकच खातं असेल, दोन खातं असेल तर प्रत्येक खात्यासाठी हे एकच नंबर वापरतात, एकच मोबाईल नंबर जॉईन केलेला असतो. जसं तुम्हाला माहीत आहे, तुम्ही स्टेट बँक खाते उघडल्यावर तुम्ही एक मोबाईल नंबर दिला, नंतर दुसऱ्या बँकेत खाते उघडलं तर तोच नंबर दिला. मग अशा वेळी काय होतं, की तुमचा एकच नंबर जो आहे तर तो सर्व बँक खात्याला जॉईंट असतो. आता असं तुम्ही केलं असेल तर कमेंट करा, कारण की तुम्हाला एक काम कदाचित करावं लागेल. कारण की काय झाले की मोठा स्कॅम होत आहे, मोठ्या प्रॉब्लेम होत आहे. कदाचित तुम्हाला वेगवेगळी KYC देखील करावी लागू शकते. कारण की काय होते की एकाच नंबरवरून एक भरपूर खाते जर तुम्ही चालवत असाल तर त्यामध्ये गैरव्यवहार करणं जे आहे ते सोपं होत आहे. गैरव्यवहार जे आहे त्यामध्ये त्याच्यामधून होण्याची शक्यता वाढू शकते. त्यामुळे तुमचं रिझर्व्ह बँक काय करावं लागणार आहे की नवीन KYC तुमच्यासाठी आणणार आहे. नवीन KYC तुम्हाला करावे लागणार आहे की ज्याच्या माध्यमातून तुम्हाला जे आहे ते प्रत्येक बँकेसाठी वेगवेगळे नंबर देखील पुढील चालून भविष्यात मागवलं जाऊ शकतो. त्यामुळे नक्कीच जर तुम्ही 1, 2, 3 खाते असतील, 4 खाते असतील आणि त्यालाच एक मोबाईल नंबर जर तर तुम्ही जोडलेला असेल तर कदाचित तुमच्याबरोबर मोठा धोका होऊ शकतो, तुमच्यावर फसवणुकीचा मोठा त्रास होऊ शकतो. कारण काय होतं, एकच मोबाईल नंबरवर सगळं एक्सेस करता येतो. म्हणजे एक नंबर लिंक झालं, एक झालं तर तुमच्या खात्यावरती सगळ्याच्या सगळ्या मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही एकच सावधगिरी पाळा. म्हणून तुम्ही जेवढं खातं होईल तेवढं, म्हणजे 2 खाते असतील तर शक्यतो 2 मोबाईल नंबर वापरा, 3 असतील तर 3मध्ये वापरा, 4 असतील तर 4मध्ये वापरा, 2 म्हणजे असं विभाजन करून गरजेचं आहे. कारण की आता या नियमामध्ये तुम्हाला हे जे प्रॉब्लेम अनुभव होऊ शकतात. सरकारने आता काही म्हणजे तसं काही नवीन नियम लावले नाही, पण तुम्ही तुमची खबरदारी म्हणून तुम्ही एक नंबरला जास्तीत जास्त खाते हे जे आहे ते लावू नका. आता पुढचा जो नियम आहे तो म्हणजे खूप धक्कादायक आहे. पुढचा नियम अतिशय धक्कादायक आहे आणि शेवटचा नियम जो आहे तो खूप दिलासा देणार आहे. शेवटचा नियम, ज्याची FD केली आहे, त्यांची मदत ठेव आहे किंवा ज्याच्या बँकेमधून पैसे ठेवले आहेत, काहीतरी केले आहे, त्यांचा लाखोचा फायदा करणार आहे. त्यांच्या तिसऱ्या नियमानुसार असं होणार आहे की तिसरा नियम ऐकल्याशिवाय व्हिडिओ स्किप करू नका, कारण तुमचे पैसे वाचणार आहे. आता पहा, धक्कादायक तिसरा नियम आधी ऐकून घेऊयात की पहा, आता काही लोकांचे पैसे जप्त करण्याचे आदेश सरकारने दिले आहेत, रिझर्व्ह बँकेने दिले आहेत. आता पहा, कोणाचे पैसे कोणाच्या खात्यावर कारवाई होणार. तर पहा, खाते म्हणजे काय होतं की जर तुमचं खातं एका वर्षापेक्षा जास्त काळ आणि त्याचे कुठलेही व्यवहार झालं नसेल, पैसे आले नसेल आणि गेले नाही, भले का मग तुमची जी स्कॉलरशिपसाठी उघडले असो किंवा शाळेसाठी कॉलेजसाठी उघडले असू दे, मग पण व्यवहार होत नाही, तो खाते पूर्णपणे शांत आहे, म्हणजेच निष्क्रिय करून आहे. जर अशा खात्यावर RBIची नजर आहे. त्यानंतर दुसऱ्या प्रकारचं खातं एक ओळखपत्रामध्ये त्रुटी आहे, जे म्हणजे आधार कार्ड वेगळं नाव आहे, त्याचबरोबर तुमचे बँक खात्यावर वेगळं नाव आहे, तर अशा वेळेस ओळख जुळत नाही.
ओळखमध्ये गोंधळ होत आहे. तर अशा प्रकारे जर चूक आढळली तर ती खाती जप्त केली जाऊ शकतात. पुढचं संशयास्पद काही खाते असे काही आहे जे जुने पैसे येत नाही, पैसे येत, अशा प्रकारच्या खात्यामध्ये एक फसवणूक करणार आहे किंवा गैरकायदेशीर पैसे असू शकतात असं सरकारचं मत आहे, त्यामध्ये तयार होऊ शकतो आणि मग फसवणूक करणार आहे, तुमची खाती वापरत आहेत तर का अशी खाती ती फ्रीज केली जाऊ शकतात. जर अशी कारवाई करण्याचा आदेश 1 जानेवारी 2025 पासून करण्यात आले आहे. त्यानंतर आता असंच होतं की अशा प्रकारचे खाते जे आहे ते खातं फ्रीज केलं आहे. त्यामुळे हे नियम बॅलन्समुळे किंवा इतर कायदेशीर कारवाईमुळे किंवा इतर कुठल्या कायदेशीर याच्यामुळे जर खातं जर फ्रीज केलं असेल फ्रॉडमुळे, तर ती खाती तुम्ही जर चालू करायला गेला नाही किंवा खाते जर बंद पडले तर त्या अर्थात खात्यात गडबड आहे, तर असामध्ये संशय येऊ शकतो. त्या खात्यामध्ये रक्कम देखील जप्त केली जाऊ शकते. आता मग कोणत्या कोणत्या खात्यासाठी नियम आहे, तर सगळ्या खात्यासाठी कुठलेही असू द्या, बँक असू द्या, पोस्ट असू द्या, कुठलेही असू द्या. आता शेवटचा नियम जो आहे तो खूप आनंदाचा नियम आहे. तो मग नियम असा आहे की तुमचा लाखो रुपये वाचू शकतो, तुमचा लाखोचा फायदा करू शकतो. आता पहा, ज्यांनी FD केली आहे मग पोस्टात करू द्या, बँकेमध्ये करू दे, TDS cut होतो. आता TDS कसा कट होतो की जर माणसाचं वय 60 वर्षाच्या आत आहे तर एका वर्षात 40,000वर तुमचा व्याज जमा होत असेल आणि तुमचं 10% TDS ज्याच्यामध्ये कट होत असतो. आणि जर तुमचं वय 60 वर्षाच्या वयवरती आहे तर तुमचा त्याच्या 50,000वरती ज्याचा रक्कम असेल तर त्याचा 10% कट होतो. तर तुम्ही एक अर्ज भरून द्यायचा आहे. जर 60च्या खाली वय असेल तर 15G नावाचा जो फॉर्म आहे तर तो फॉर्म तुम्हाला भरून द्यायचा आहे, तुम्हाला TDS cut होणार नाही. आणि 60 वर्षाचं वय असेल तर तुम्हाला 15H नावाचा फॉर्म द्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही TDS cut होणार नाही. मित्रांनो, केंद्र सरकार व राज्य सरकार आता बँकेच्या खातेधारकांसाठी लागू केले आहेत आणि हे तुमच्या फायद्याचे आहे. त्यामुळे या नियमाचे पालन तुम्ही नक्की करायचं आहे, कारण यामुळे तुमचा फायदा हा नक्कीच होऊ शकतो. त्यासाठी सरकारने हे नियम लावले आहे. तर
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SY help Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.